हा मग अरे का विषय नाही ना भाऊ. पुरी कुंडली काढून घ्या ना तुम्ही माझ्याकडून.
तर तर सांगा बरं तुम्ही आत्तापर्यंत काय काय केलंय?
आता आम्ही ना जाळून धूर संगच काढलं आणि धुराचं जाळ आहे ना संगच निघत भाऊ. हे बाय पाहून घ्या असं.
तर तर दाखविते ते त्यांच्या मागून सुद्धा धूर निघतोय आणि वरतून सुद्धा धूर निघतोय ना अमित भाऊ.
ही आपली शिंदे वस्ती आहे नाही का. आणि आता मी उग
तो म्हणायला लागत अमित भाऊ तुम्ही तुम्ही तर नॉर्मलच दिसते मला.
अरे <laughs> नॉर्मल पहिल्यापासून आहे ना भाऊ. आता थोडी ड्रिंक केली, थोडा एन्जॉय केला, थोडं शिकत होतो, पण इकडं जाळ फुकू फुकू धूर बी निघून नाही राहिला आणि धूर निघतो तर जाळ बी नाही निघू राहिला. आता करायचं काय?
मागून सुद्धा धूर निघतोय आणि वर <laughs> आणि वरतून सुद्धा धूर निघतोय. तर ते फुकू फुकू जाम झालंय, मी सुद्धा दूर खाऊ खाऊ जाम झालोय.
आ.
तर लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय. माझा सुद्धा नाका तोंडात धूर गेलाय, खाऊ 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 जाम झालोय मी. तर भेटू नंतर.